नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी उपयुक्त किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, अनेक वेळा कोफ्ता आणि मंचुरियन बॉल्स बनवताना ते मोकळे होतात. अशा वेळी तुम्ही जी काही भाजी वापरायची आहे ती किसून घ्या. किसल्यावर लगेच त्यात मसाले घालू नका, त्याऐवजी त्यात मीठ घालून 15 मिनिटे ठेवा. यानंतर भाजीमधील पाणी बाहेर येईल आणि ते पाणी गाळून घ्या. त्यानंतर तुम्ही कोफ्ते बनवा. अतिशय खास टिप नंबर 2, चपाती भाजल्यानंतर काही वेळाने कडक होऊ लागतात. अनेकांना अशा कडक चपात्या खायला आवडत नाहीत. अशा वेळी पीठ मळताना ही टीप लक्षात ठेवा की तुम्ही पाणी आणि दूध मिसळून घ्या. असे केल्याने चपाती कधीच कडक होणार नाही आणि कित्येक तास चपाती मऊ लुसलुशीत अशी राहील. अगदी सामान्य रोटी बनवण्याप्रमाणे बनवली जाईल. तर चपाती मऊ लुसलुशीत होण्यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर 3, साबुदाणा खिचडी मऊ आणि मोकळी होण्यासाठी जेव्हा आपण तेलात बटाटे मिरची परततो त्याचवेळी शेंगदाण्याचा कूट पण घालून परतून घ्यावे व नंतर थोडा लिंबाचा रस त्यामध्ये टाका व नंतर साबुदाणा मीठ टाकावं. लिंबाच्या रसामुळे शेंगदाण्याचा कूट परतल्यामुळे साबुदाणा खिचडी अजिबात चिकट होत नाही. तर साबुदाणा खिचडी बनवताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करा. अतिशय महत्त्वाची टीप नंबर 4, सैल त्वचा घट्ट करण्यासाठी म्हणजेच टाईट करण्यासाठी पालक, मेथी, माठ, चाकवत यासारख्या पालेभाज्या ह्या आपल्या आहारामध्ये आवर्जून खाव्यात. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. अतिशय कामी येईल अशी टीप नंबर 5, पुलाव किंवा बिर्याणी प्रेशर कुकरमध्ये बनवली तर अनेकदा तांदूळ चिटकून राहतो आणि तो म्हणावा तसा छान फुलत नाही. अशा स्थितीत बनवण्याच्या पद्धतीत थोडा बदल करावा लागेल. सर्वप्रथम कुकरमध्ये भाज्या परतून घेतल्यावर त्यात तांदूळ घालून परतून घ्या आणि नंतर जे काही तांदूळ आहे त्यापेक्षा अर्धा ग्लास जास्त पाणी त्यामध्ये घाला, ज्यामुळे तुमचा पुलाव किंवा बिर्याणी सर्वच खूप छान असं फुलून येईल.
अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 6, सफरचंद खाल्ल्याने शरीरात रक्त वेगाने वाढते आणि व्यक्ती आजारापासून सुरक्षित राहतो. टीप नंबर 7, लाडू बनवताना जर चुकून तूप जास्त झाले तर लाडू चपटे होतात व पहिला लाडू वळतानाच हे लक्षात येते. अशा वेळी कोरडे भाजून थोडा रवा किंवा बेसन त्यामध्ये घालावे. तुम्ही दूध पावडर देखील घालू शकता. टीप नंबर 8, जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग 1 तासांनी पहा, दही चांगले जमलेले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदा स्थिर राहिले पाहिजे. टीप नंबर 9, आपण काळे असो, गोरे असो किंवा सावळे असो किंवा आपलं कितीही वय असो, सुंदर असो किंवा सुंदर नसो, चेहऱ्यावरील तेज राहण्यासाठी एक विलायची पाण्यात टाकून त्यातच खडीसाखर टाका. हे रात्रभर झाकून तसेच ठेवा व सकाळी हे प्यावे. सकाळी रिकाम्या पोटीच घ्या व हा उपाय तुम्ही 40 दिवस करून बघा, 100% फरक पडेल. अत्यंत महत्त्वाची टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 10, आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मधूनमधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचे पाहिजे तेव्हा कोरडा चमचा लोणच्यामध्ये वापरून लोणचे थोडेसे काढून घ्या. म्हणजेच एखाद्या छोट्याशा बरणीमध्ये तुम्ही वेगळं लोणचं थोडंसं काढून घ्या, म्हणजे सारखे सारखे बरणी उघडून काढावं लागणार नाही. तर लोणचं आपलं व्यवस्थित राहण्यासाठी ही टीप तुम्ही ट्राय करू शकता. टीप नंबर 11, आळूचे पान खाल्ल्याने कॅन्सर, हृदयरोग यापासून बचाव होतो आणि आपले स्नायू बळकट होतात. टीप नंबर 13, हिरव्या भाज्या खाल्ल्याने ॲनिमिया होणार नाही. टीप नंबर 14, उकडलेले हरभरे सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने तुमची स्मरणशक्ती कधीही कमकुवत होत नाही. तर अत्यंत महत्त्वाची ही टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 15, गुडघेदुखीसाठी फुटाण्याची डाळ मिक्सरला बारीक करून त्यात 1 ग्लास दूध, खजूर, थोडासा गूळ टाकून मिक्सरला बारीक करून त्याचा शेक बनवा. असे 15 दिवस घेतल्याने, म्हणजे जो तुम्ही बनवलेला शेक आहे तो 15 दिवस घेतल्याने अशक्तपणा आणि गुडघेदुखीमध्ये तुम्हाला आराम मिळेल. टीप नंबर 16, तोंडाला वारंवार फोड येत असतील तर दहीचे म्हणजेच दह्याचे सेवन करा. दह्यामध्ये कूलिंग इफेक्ट असतो, ज्यामुळे पोटाची जळजळ कमी करतो आणि झोपताना त्या जागेवर खोबरेल तेल लावा, यामुळे तोंडामध्ये येणारे फोड नाहीसे होतात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 17, दररोज संत्री खाल्ल्याने रंग साफ होण्यास मदत होते आणि प्रेग्नेंट महिलांनी संत्र्याचे सेवन अवश्य करावे, यामुळे जन्माला येणारा मुलाचा रंग निखळण्यास देखील मदत होते. टीप नंबर 18, कच्चा मुळा खाल्ल्याने बुद्धी तेज होते. अत्यंत कामी येईल अशी टीप नंबर 19, शहाळे फोडायचे असेल तर सर्वात पहिल्यांदा वरतून होल पाडून त्यामधील सर्व पाणी काढून घ्या. मग शहाळे विस्तवावर गरम करायला ठेवा. वरचा भाग कडक लगेच सुटू लागेल. टीप नंबर 20, ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज तूप लावून चपाती खाल्ल्यामुळे त्यांचे वजन वाढण्यास मदत होते. टीप नंबर 21, मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा. यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल आणि मट्टा हा तळाशी राहील. याचा वापर तुम्ही कढी किंवा रवा इडलीचे बॅटर बनवण्यासाठी देखील करू शकता. अत्यंत महत्त्वाची व खास प्रत्येक सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 22, फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल. तर तुमच्या पण फ्रीजमध्ये घाण दुर्गंध येत असेल तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 23, तुरटीच्या पाण्याने डोके धुतल्यास डोक्यातील उवांचा नायनाट होतो. टीप नंबर 24, रात्री मोजे घालून झोपल्याने शांत झोप येण्यास मदत होते आणि तळवे उबदार राहतात. अत्यंत महत्त्वाची साधी सोपी पण खास टीप नंबर 25, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.